आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परिचय करणार आहे कोमलताई.
नमस्कार, माझे नाव कोमल. आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे मी. पुस्तकाचं नाव आमचा खजाना. याचे लेखक आहेत अथर्व अमोल सोपनर. याची शाळा आहे जिल्हा परिषद शाळा नेवरे येथील हा विद्यार्थी चौथी शिकणारा विद्यार्थी आहे. आणि हे पुस्तक वाचलं तेव्हा मला यामधून कळालं की हे पुस्तक कसं लिहिलं, यामध्ये गोष्ट कसं लिहिली. ही गोष्ट शाळेतल्या अथर्व व त्याच्या मित्रानेच मित्र कुठं कुठं गेले खजाना पाहायला असं त्यामध्ये लिहिलेलं आहे ही गोष्ट. आणि ही गोष्ट जेव्हा मी वाचत होते तेव्हा ही गोष्ट खूप चांगली वाटत होती आणि मला वाटलं की अशी गोष्ट मीही लिहू शकते आणि असं माझंसुद्धा एखादं पुस्तक प्रकाशित होईल असं वाटत होतं. आणि हे पुस्तक खूप छोटं आहे, पण यामध्ये खूप छान गोष्ट लिहिलेली आहे. यामध्ये खूप कमी पेज असूनही ही गोष्ट इतकी भारी लिहिलेली आहे थोड्या शब्दामध्ये. आणि याचे पेजसुद्धा खूप छान छान आहेत व अक्षरेसुद्धा मोठे मोठे मला कळावे तसे लिहिलेले आहेत. आणि हे जर पुस्तक जर वाचलं तेव्हा वाटतं की आपल्याला अशी प्रेरणा मिळते की आपणही असं करू शकतो. हे चौथीतला विद्यार्थी असं करू शकतो, तर आपण तर पाचवी सहावीत असू तर आपण सुद्धा हे अशी गोष्ट तयार करू शकतो. कविता, गोष्ट अशा आपण सुद्धा तयार करू शकतो असं मला अथर्वाकडून अशी प्रेरणा मिळाली. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरे येथील शिक्षकांनी हे पुस्तक पाठवलं, त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते व अथर्वाचे सुद्धा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.